शुभ सकाळ. चला, आज आहे पहिला सोमवार, श्रावण सोमवार. तर ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर शिवशंभूंची खूप खूप प्रार्थना करा श्रावण महिन्यात, कारण जेवढी श्रावण महिन्यात तुम्हाला शिवशंभूंची प्रार्थना प्रार्थना करता येईल, सेवा करता येईल तेवढी करा, कारण आपली सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण करतात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा आणि शिवशंभो शिवशंकरा तुमची मनोकामना पूर्ण करो आणि करतील, निश्चितपणे करतील. आपण मनापासून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणा. आणि कोण कोण ओम नमः शिवाय म्हटलं मला नक्की कमेंट्स करा. कमेंट्स करून सांगा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आपण बनवणार आहोत आज वांग्याची भाजी, सुकी वांग्याची भाजी. यात मी वांगे कट करून घेतलेले आहे, यात मिरची कट केलेली आहे, कोथिंबीर, लसूण. चला तर मग आपण फोडणी देऊयात. वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते? चला मी आता कढई ठेवते. आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापून घेऊयात. तोपर्यंत आपण ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला आपलं तेल तापून घेतलेलं आहे. तेल तापेपर्यंत आपण रिकामी बडबड केलेली नाही. आपण मस्त ओम नमः शिवायचा जप केलेला आहे. तुम्ही ऐकू शकतात, बघू शकतात आणि तुम्हीही करा.
शिवशंभो हर हर महादेव. तर चला आता जिरं टाकून घेऊयात. हे बघा, जिरं घेतलेलं आहे मी, मोहरी घेतलेली आहे. चला पटकन टाकूयात. एक तास फॅन लावून घेतला मी आधी, बघा टाकून घेऊ. लसूण टाकून घेतला, जिरे सॉरी मिरची आणि वांगी मी चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर चला आता मिरची आणि आपला लसूण तयार झालेला आहे. आपण आता वांगे टाकूया. आता छान परतून घेऊया. त्याला कोथिंबीर पण टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकूया. थोडं पाणी टाकूयात वांगे शिजायला.
थोडं पाणी टाकू. आता वांगे छान शिजतील, झाकण ठेवूयात.